नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेथे तुम्हाला सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. काय काय मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला? दररोजचे लाईव्ह लेक्चर, त्याचबरोबर टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज सकाळी 9 वाजेला 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार हे सर्व काही तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. हा उपक्रम महाराष्ट्रातील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांकरिता आहे. या ग्रुपला लवकरात लवकर सहभागी व्हा, लवकरात लवकर जॉईन करा. जॉईन कशा प्रकारे तुम्ही मोफत करू शकता हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार. त्या अगोदर बघा आपण आज काय शिकणार आहोत. आज आपण शिकणार आहोत वर्णांच्या उच्चारस्थानातील 9 प्रकारातील पहिला प्रकार, त्याचं नाव आहे कंठ्यवर्ण. काय? कंठ्यवर्ण. सर्वांनी नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याची व्याख्या लिहायची खाली नेहमीप्रमाणे. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा व्याख्या देण्यात आलेली आहे. पहा काय व्याख्या आहे मित्रांनो. पळजिभेच्या पुढील भागास कोमल तालू किंवा कंठ्यवर्ण असे म्हणतात, बरोबर आहे ना? त्यानंतर पुढे लिहिलेलं आहे जिभेचे पाते, म्हणजेच मित्रांनो जे पाते असतात, तुम्हाला जी सांगितलेली होती, जिभेचे पाते कोमल तालूला लावून, जिभेचे पाते जे असतात आपले ते कोमल तालूला लावून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्याला काय म्हणतात? कंठ्यवर्ण असे म्हणतात. बघा मित्रांनो, कंठ्यवर्ण एकूण किती आहेत सांगितलं होतं तुम्हाला. कंठ्यवर्ण आहे एकूण 8. किती आहे कंठ्यवर्ण? एकूण 8 आहेत. ते कोणकोणते बघा, अगोदर समजून घ्या त्यामध्ये स्वर किती आहे आणि व्यंजन किती आहे. स्वर लिहून घ्या मित्रांनो अगोदर. कंठ्यवर्णात आहे स्वर, स्वर एकूण 2 आहेत. किती मित्रांनो? स्वर एकूण 2. ते कोणकोणते बघा, पहिला आहे अ आणि दुसरा आहे आ. मला सांगा हे अ आणि आ ला बघून तुम्हाला काय आठवतंय का? मागील लेक्चरमध्ये काही शिकवलं होतं का? नाही आठवते ना? बघा, ही आहे सजातीय स्वरांची पहिली जोडी. वर्णमालेमध्ये तुम्हाला शिकवलं होतं, लक्षात ठेवा. सजातीय स्वरांची पहिली जोडी ही कंठ्यवर्णांची आहे, म्हणजे त्यांचा उच्चार हा कंठसारखा होतो. तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवलं होतं, लक्षात घ्या. हा, हे झालं इथपर्यंत 2 झाले मित्रांनो. त्यानंतर व्यंजने, व्यंजने किती होते मित्रांनो? आता मला सांगा, 8 मधून 2 गेले, उरले 6. तर 6 हे व्यंजने आहेत.
ते कोणकोणते नीट लिहून घ्या, नंतर आपण यावरती प्रत्येक उदाहरणावरती प्रॅक्टिस घेणार आहोत. या पोलीस भरतीला म्हणजे कोणत्याही पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचे उदाहरणं पडले जातात हे तुम्हाला शिकवणार आहे, लक्षात घ्या. पहिलं लिहा मित्रांनो क, दुसरं आहे ख, तिसरा आहे ग, चौथा आहे घ, पाचवा आहे न आणि सहावं आहे. मला सांगा स्वातंत्र्य महाप्राण कोणता आहे? माहिती ना, शिकवलंय आत्ताच, मागीलच धडा आपला तोच झाला तर मागील प्रकरण. स्वतंत्र महाप्राण आहे ह. हे एकूण मित्रांनो किती झाले? एकूण हे झाले 8. म्हणजेच कोणते? स्वर मध्ये कोणते आले? 2. स्वर मध्ये 2 आले, अ आणि आ. हे झाले स्वरांमध्ये. त्यानंतर व्यंजनांमध्ये एकूण 6. ते कोणकोणते यावरती भरपूरसे कन्फ्युजन पडतात मित्रांनो, भरपूर विद्यार्थी कन्फ्युज होतात आणि यावरती जास्तीत जास्त मार्क कट होतात मित्रांनो. नोट्समध्ये तुम्हाला हे सर्व काही देण्यात आलेलं आहे म्हणून निश्चिंत राहा, लक्षात घ्या. स्वर 2, मन लावून शिकवतोय, नीट ध्यान देऊन ऐका. स्वर 2 आणि व्यंजन 6. आता मला सांगा मित्रांनो, क ख ग घ आणि याला काय म्हणतात? शिकवलं होतं तुम्हाला. हे काय आहे? अनुनासिक आहे. आणि याचा उच्चार कसा होतो सांगा? याचा उच्चार कसा होतो? तर याचा उच्चार होतो ड. असा हा ड दिसत आहे ना, तर याचा उच्चार कसा होतो मित्रांनो? अंग, अंग सारखा याचा उच्चार होतो. त्याचबरोबर जे हे डॉट दिसत आहे, डॉट दिसतंय ना तुम्हाला, याला काय म्हणता मित्रांनो? तुम्हाला शिकवलेलं आहे, तुमची रिव्हिजन काही दिवसातच तुम्ही विसरून जाता सर्व काही, म्हणून तुम्हाला स्पेशल घेत आहे. यामध्ये तुम्ही हे ओळखू शकता, पण हे अनुनासिक विसरू शकता, म्हणून तुम्हाला पर्सनली सांगतोय. याला म्हणता मित्रांनो नुक्ता. आणि हे काय झालं? पूर्ण अनुनासिक झाले.
खूप बेसिक पासून शिकवतोय, प्रत्येक step by step basic to advance सगळं काही शिकवणार आहोत आपण. हे काय झालं मित्रांनो? अनुनासिक. हा पूर्ण अनुनासिक आहे. याचा उच्चार कसा होतो? उच्चार अंग. या डॉटला काय म्हणतात? नुक्ता. त्याचबरोबर याला काय म्हणतात? अनुनासिक. त्यानंतर हे काय मित्रांनो? ठीक आहे, तुम्हाला आठवण राहून गेले की वर्णमालेतील पहिली लाईन ही कशाची आहे? कंठ्यवर्णांची आहे. पण इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, समजलं ना मित्रांनो? इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, 100% होणारच, बरोबर आहे का नाही? भरपूरसे विद्यार्थी होतात आणि तुम्ही सुद्धा होऊ शकता, पण घाबरायचं नाही, बिलकुल सुद्धा घाबरायचं नाही. लक्षात ठेवायचं, पहिली पूर्ण लाईन, त्यानंतर स्वतंत्र महाप्राण. पहिली पूर्ण लाईन झाल्यानंतर पहिला स्वतंत्र महाप्राण, बस एवढंच लक्षात ठेवलं. हे झाले 6. आणि पहिली सजातीय जोडी, पहिली सजातीय जोडी कोणती आहे? अ आणि आ. हे काय झालं? कंठ्यवर्ण. लक्षात राहिलं ना? व्याख्या परत बघा आणि तसा उच्चार होते का ते लक्षात घ्या. जिभेच्या पुढील भागास कोमल तालू असे म्हणतात, म्हणजेच त्याला कंठ्यवर्ण असे म्हणतात. त्यानंतर जिभेच्या पाते पुढील कोमल तालूस लागून उच्चार करा. क, ख, ग, घ, अंग. तुमचे जिभेचे पाते आहे ते दाताच्या खाली लागताय का बघा, तुम्ही स्वतः ट्राय करा, मी काही सांगत नाही, तुम्ही स्वतः ट्राय करा मित्रांनो. क, ख, ग लागतंय ना मित्रांनो? स्वतः ट्राय करा. त्याचप्रमाणे ह, ह, बरोबर आहे ना मित्रांनो? तुम्ही फक्त हे जर टॉपिक क्लिअर झाला तुमचा, नंतर यावरती कसाही प्रश्न पडू द्या, कसाही कोणत्याही प्रकारचा, आपण या टॉपिकवरती 10 प्रश्न घेणार आहोत, तेही स्पीडमध्ये. पोलीस भरतीला कशा प्रकारचा प्रश्न फिरवून टाकला जातो फक्त एका टॉपिकवरती. त्याचबरोबर तुमची प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हा टॉपिक घेणार आहे, म्हणजे निश्चिंत राहा, टेन्शन घेऊ नका, फक्त सांगतो तशा प्रकारे अभ्यास करा. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे काय मित्रांनो? सजातीय स्वरांची पहिली जोडी, त्यानंतर व्यंजनांच्या पहिली लाईन आणि नंतर हा काय महाप्राण, स्वतंत्र महाप्राण. महाप्राण तर भरपूर आहे, पण स्वतंत्र महाप्राण हा काय आहे? एकमेव ह. ही झाली मित्रांनो पूर्ण कंठ्यवर्णांची उच्चारस्थान, बरोबर आहे ना? कंठ्यवर्ण एकूण किती आहे? तर कंठ्यवर्ण एकूण आहेत 8. लक्षात घ्या, कन्फ्युजन होतं. कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य, दंतोष्ठ्य हे सगळ्यांमध्ये तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. पण तुमचा जर एक वेळेस टॉपिक क्लिअर झाला, याच्यातला कसाही प्रश्न तुम्हाला दिला तर कुठेच नडू शकत नाही. तुम्हाला हे सर्व काही समजलेलं आहे.
बरोबर आहे ना? कोणाला काही नडत असेल तर तुम्ही मला पुन्हा विचारू शकता, पर्सनली कॉल करून सुद्धा तुम्ही विचारू शकता मित्रांनो. हे झालेलं आहे. आता याच टॉपिकवरती पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, पटापट 10 सेकंदाच्या आत उत्तर सांगायचं आहे सगळ्यांनी. पटापट 10 प्रश्नांचा सराव घेऊयात आपण. या टॉपिकवरती तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात, ठीक आहे. तर लक्षात घ्या, पुन्हा एकदा बघा, एकूण कंठे वर्ण आहेत 8, त्यापैकी स्वर एकूण आहेत 2, व्यंजन एकूण आहे 6. कळत आहे? स्वरांची पहिली जोडी ही सजातीय, सजातीय जोडी पकडायची पहिले. कंठे वर्णांची पहिली जोडी काय आहे? सजातीय जोडी. नंतर व्यंजनांमध्ये पहिली लाईन क ख ग घ न आणि नंतर स्वातंत्र्य महाप्राण. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. हे झाले 2 आणि 6 बरोबर 8. इथपर्यंत कळालं. आता पटापट प्रश्नांचा सराव घेऊयात. पुढील कोणता प्रश्न देण्यात आलेला आहे तुमच्या स्क्रीनवर बघा. पुढील प्रश्न दिलेला आहे की खाली, तर आता प्रत्येकाने पटापट या प्रश्नांचे उत्तर द्यायची आहे. प्रश्न पहिला तुमच्या स्क्रीनवर लावण्यात आलेला आहे, पटापट कमेंट करा. काय प्रश्न आहे मित्रांनो? कंठवर्णांची एकूण संख्या किती? तुम्हाला सांगितलेलं आहे 2 स्वर आणि 6 व्यंजन, म्हणजे एकूण किती झालं मित्रांनो कंठवर्णांची संख्या? भरपूरशा विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर येत आहे. तुम्ही पण कमेंट करा, बिंदास उत्तर द्या, चुकले तरी काही हरकत नाही. अगदी बरोबर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच 8 याचं अगदी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे बघा, लवकर पटापट उत्तर द्यायचे. काय दिलेला प्रश्न मित्रांनो की खालीलपैकी कंठस्वर कोणता? लक्षात घ्या, पटापट उत्तर द्या, टेन्शन घेऊ नका, पटापट उत्तर द्यायचे मित्रांनो. लगेच यापैकी सर्व सुद्धा असू शकतं, काही बघा तुम्ही पटापट उत्तर द्या. याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर मित्रांनो बी आहे, म्हणजेच अ आणि आ. प्रश्न नीट वाचायचा आहे. प्रश्न काय दिलेला आहे? खालीलपैकी कंठस्वर कोणते? स्वर दिलेला आहे, व्यंजन नाही. काय दिलेलं आहे? स्वर. चुकले असतील भरपूरसे विद्यार्थी, लक्षात घ्या, स्वर दिलेला आहे. पोलीस भरतीला अशाच प्रकारचा गोंधळ उडतो आणि आपला हातातला एक मार्क चालला जातो. म्हणून काय प्रश्न नीट वाचा आणि ऑप्शन सुद्धा नीट वाचा. चुकू द्या, चुकले तर काही हरकत नाही आहे, आपण चुकू तेव्हा शिकणार आहोत, टेन्शन घ्यायचं नाही. पटापट पुढील प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहे. प्रश्न नीट वाचा, ऑप्शन सुद्धा पूर्ण नीट वाचा आणि नंतर उत्तर कमेंट करा. पुढील प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो की खालीलपैकी कोणता कंठ व्यंजन आहे? खालीलपैकी कोणता कंठ व्यंजन आहे? लवकरात लवकर कमेंट करा उत्तर. आले का उत्तर? बघितलं पूर्ण ऑप्शन? लवकरात लवकर उत्तर द्या. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ग, बरोबर. आता पुढील प्रश्न नीट वाचायचा आहे आणि नीट उत्तर द्यायचे, सोपं आहे, काय विषय नाही. पुढील प्रश्न काय मित्रांनो, ह हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? ह हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? पटापट उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. यावरती भरपूरसे प्रश्न विचारले जातात आणि भरपूरसे कन्फ्युजन तुम्ही होत असतात. काय ऑप्शन काय बघा, नीट वाचा आणि लवकर उत्तर द्या. झालं तुमचं? बघा, त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाप्राण. महाप्राण कंठ व्यंजन, महाप्राण कंठ व्यंजन. लक्षात घ्यायचं, ऑप्शन पूर्ण वाचायचे आणि नंतर योग्य उत्तर द्यायचं. भरपूरसे विद्यार्थी योग्य प्रकारचं उत्तर देत आहे. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे मित्रांनो, पुढील प्रश्न, कंठवर्णांचा उच्चार कोणत्या ठिकाणी होतो? कंठवर्णांचा उच्चार कोणत्या ठिकाणी होतो? तुम्हाला अगोदर सुद्धा शिकवलेला आहे आणि पुन्हा शिकायचं आहे. काय दिलेलं आहे बघा, कंठवर्णांचा उच्चार कुठे होतो मित्रांनो? शिकवलं ना तुम्हाला, काय दिलेलं आहे? कंठवर्णांचा उच्चार इथे होतो. कुठे? गळ्यात. गळ्यात म्हणजेच कुठे? कंठात. आणि काय मित्रांनो, व्याख्या सुद्धा काय लिहिलेली होती, तुम्ही स्वतः बघा, रिव्हिजन करा आणि नंतर याचे उत्तर द्या. आता मला सांगा मित्रांनो, पाच प्रश्न आणि उत्तर झालेले आहे. अजून 5 पटापट घेऊ. आणि मला सांगा, जर तुम्ही आता योग्य उत्तर देतच आहात, जर समजा तुम्हाला जर हा टॉपिक तुमचा क्लिअरच नसता, काय म्हणतोय, ह्या टॉपिक बद्दल तुम्हाला जर माहितीच नसती, हा टॉपिक जर तुमचा क्लिअर नसता, तर तुम्ही याचे उत्तर देऊ शकले असते का? नसते देऊ शकले मित्रांनो. म्हणूनच मित्रांनो, प्रश्न आपलं लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका देण्यात येईल, पटापट सोडवायचे सर्वांनी आणि त्याचे स्क्रीनशॉट आपल्या नंबरवरती पाठवायचे. ठीक आहे, आता बघूयात याच्या पुढील 5 महत्वाचे प्रश्न कोणते आणि त्याचे सुद्धा उत्तर पटापट द्यायचे, लगेच कमेंट करायचं आणि लगेच उत्तर द्यायचे. इथपर्यंत तुम्हाला समजलेलं आहे आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर सुद्धा दिलेले आहे. आता बघूयात पुढील प्रश्न कोणकोणते आहेत. बघा काय दिलाय पुढील प्रश्न, अंग, त्याचा उच्चार काय आहे? अंग हा कोणत्या गटामध्ये मोडतो? अंग हा कोणत्या गटामध्ये मोडतो? पटापट ऑप्शन वाचा मित्रांनो आणि लवकर लवकर कमेंटमध्ये उत्तर द्या. भरपूरसे विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे, त्यांनी पाहताच क्षणी त्याचे उत्तर दिलेले आहे आणि ज्यांना नाही समजलं त्यांनी सुद्धा ट्राय करा, पूर्ण प्रश्न वाचा आणि उत्तर द्या. तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, काय? अनुनासिक. अनुनासिक कंठ व्यंजन. काय? अनुनासिक कंठ व्यंजने, व्यंजन, समजलं?
भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले. तर खालीलपैकी कोणता वर्ण हा कंठवर्ण नाही? प्रश्न नीट वाचायचा, ऑप्शन सुद्धा नीट वाचायचे. खालीलपैकी कोणता वर्ण हा कंठवर्ण नाही? शेवटच्या दोनच शब्दांमध्ये सर्वात जास्त घोळ होतो आणि घाईघाईमध्ये आपण आहे असं वाचून घेतो आणि उत्तर चुकवून टाकतो. पोलीस भरतीला असं भरपूरसे कन्फ्युजन असतात. आज संध्याकाळी होणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा आपण असे कन्फ्युजनचे उदाहरण टाकणार आहोत, लक्षात घ्या. तर याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? त. कंठवर्णांचे तर माहित आहे तुम्हाला, क, ख, ग, घ, न, अंग आणि ते ह, प्लस स्वरांमध्ये काय येतं? अ आणि आ, बरोबर. आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे स्क्रीनवरती, वाचा लवकर. काय दिलेला आहे? कंठवर्णांचा उच्चार कोणत्या भागाच्या संपर्कामध्ये होतो? तुम्हाला सांगितलं होतं, ऑप्शन मध्ये सुद्धा दिलेलं आहे योग्य उत्तर आणि त्याचबरोबर व्याख्यामध्ये सुद्धा दिलेलं होतं. व्याख्या पाठ असेल तर तुम्ही काही क्षणात याचं उत्तर दिलेलं असेल. लक्षात घ्या, कंठवर्णांचा उच्चार मुखातील कोणत्या भागाच्या स्पर्शाने होतो, संपर्काने होतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो बी. त्याचं योग्य उत्तर बी म्हणजे जिभेचे पाते. काय मित्रांनो? जिभेचे पाते आणि कोमल तालू. जिभेचे पाते आणि कोमल तालू, कोमल तालू, बरोबर. जिभेचे पाते, समोरचा जिभेचा पाता आणि कोमल तालू, अ, आ, ई. दाताच्या खाली लागत आहे का तुमच्या जिभेचं पात? बघा, जिभेचं पुढचं तो टोक दाताच्या खाली लागत आहे. म्हणून मित्रांनो जिभेचे पाते आणि कोमल समजून घ्या. आता चला लगेच पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? कंठव्यंजनांची संख्या किती? काय मित्रांनो, कंठव्यंजनांची संख्या किती? किती मित्रांनो कंठव्यंजनांची संख्या? ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे? पटापट वाचा आणि पटापट उत्तर द्या. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे कंठव्यंजनांची एकूण संख्या किती? तर कंठव्यंजनांची एकूण संख्या 6. काय मित्रांनो, कंठव्यंजनांची एकूण संख्या आहे 6. कोणकोणते ते, कोणकोणते सांगा पटापट, पटापट कमेंटमध्ये उत्तर द्या. आहे ते क, व्यंजन विचारले, स्वर नाही, व्यंजन क, ख, ग, घ, अंग, अनुनासिकातला अंग, आणि एक जो बॉस होता आपल्याला तो कोणता होता? ह. हे काय आहे? स्वतंत्र महाप्राण. लक्षात ठेवायचा, तुम्हाला स्वतंत्र महाप्राण आहे, स्वतंत्र व्यंजन सुद्धा विचारलं जाऊ शकतो. काही तुम्हाला कोणताही प्रश्न पोलीस भरतीला आला, आपण टॉपिक वाईज शिकत आहोत, बेस्ट शिकत आहोत, बेसिक टू ऍडव्हान्स शिकत आहोत, टेन्शन घेऊ नका. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर बघा. खालीलपैकी कोणता कंठवर्ण आहे? खालीलपैकी कोणता कंठवर्ण आहे? कंठवर्ण विचारलेले आहे, स्वर किंवा व्यंजन विचारलेले नाही, म्हणून लक्षात घ्या. पटापट द्या याचं उत्तर, पूर्ण ऑप्शन वाचा आणि लगेच उत्तर द्या कमेंटमध्ये.
अगदी बरोबर, भरपूरशा विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक बरोबर दिलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक याचा असणार आहे सी. कोणकोणते मित्रांनो ते तुम्हाला आता माहित आहे. क, ख, ग, घ, अंग आणि ह हे झाले व्यंजने. आणि दोन स्वर होते माहिती ना, सजातीय स्वरांच्या जोड्या कोणत्या त्या? अ आणि आ. भरपूरशा विद्यार्थ्यांना हा टॉपिक समजलेला आहे आणि यावरती आपण जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरे यामुळे घेतलेले आहे मित्रांनो की हा टॉपिक भरपूरशा डोक्याच्या वरती जातो. भरपूरसे अकॅडमीवाले किंवा भरपूरसे क्लासेसवाले हा टॉपिक तुम्हाला शिकवत नाही. पण मित्रांनो, जेव्हा तुमचं वर्णमाला पूर्ण झाली त्यानंतर हा टॉपिक घेणं महत्त्वाचं होतं, कारण यावरती डिपेंड भरपूरसे पुढचे उदाहरणं तुम्हाला कव्हर होणार आहे. जसं आपण गणितामध्ये अगोदर काय घेतलं होतं मित्रांनो, वेळचे पाढे वगैरे वर्ग घनपाठ केले होते, त्याचा तुम्हाला आता पुढील ऍडव्हान्स लेवलमध्ये लेखी उदाहरणामध्ये त्याचा फायदा होतोय. तशाच प्रकारे याचा सुद्धा तुम्हाला पुढे भरपूरसा फायदा होणार आहे. लवकरच आता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला जो पेपर डिजिटल स्वरूपाचा पेपर देण्यात येणार आहे, सर्वांनी सोडवायचा आहे, 100 मार्कांचा पेपर आपला. आणि हो, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचे. ते कशा प्रकारे करू शकता मित्रांनो तुम्ही, त्या अगोदर ऐका. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला अगदी मोफत काय काय मिळणार आहे, दररोजचे लाईव्ह लेक्चर मिळणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर अजून काय मिळणार मित्रांनो, दररोजचे लाईव्ह लेक्चर तुमचे झाले त्यानंतर तुम्हाला मिळणार डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका. त्याचबरोबर 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे मित्रांनो. दररोज सकाळी 9 वाजेला टेस्ट सिरीज आपली असते, ती तुम्हाला सगळं काही मोफत मिळेल. ते कशा प्रकारे मिळू शकता हे बघा, तुमच्या स्क्रीनवर काय लावण्यात आलेलं आहे, आपलं Digital Police Bharti YouTube channel, त्याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत शिकवण्यात येतं. मित्रांनो, वेळ घालू नका, पोलीस भरती जवळ आलेली आहे, लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तोपर्यंत नमस्कार.